नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आजच्या युवक युवतींना विसर पडत असलेली भारतीय संस्कृतीचे जतन व्हावे, मोबाईलमुळे समाजात होत असलेल्या आचार विचारांमध्ये बदल व्हावे व मुलामुलींमध्ये आईवडिलांविषयी आदर निर्माण व्हावा यासाठी बोरगाव शिक्षण महासंघ, बोरगाव के एस पाटील माध्यमिक शाळा व ए बी पाटील कन्नड कॉन्व्हेंट प्राथमिक शाळा तसेच हंसवाहिनी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे व्याख्यानाचे आयोजन केले असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी दिली. आज बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पुढे बोलताना ते म्हणाले, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरु, शिष्य, आई वडील, अध्यात्म, योगा, पारंपरिक महोत्सव यांना फार मोठे स्थान आहे. पण बदलत असलेली जीवनशैली पाहता आपल्या संस्कृतीस पुढील काळात धोका असल्याचे जाणवत आहे. यासाठी समाजात प्रबोधन करणे गरजेचे आहे. हे विचार करून आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून दोन हजार सोळा पासून जागतिक महिला दिनानिमित्त प्रबोधनाचे कार्य करीत आहोत. यावर्षी प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे व्याख्यानाचे आयोजन केले आहे. आईबाप समजून घेताना या विषयावर त्यांचे व्याख्यान होणार असून बोरगाव शिक्षण संघाच्या विद्यार्थ्यांबरोबरच पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना या व्याख्यानाचा लाभ होणार आहे. तरी सर्वांनीही या कार्यक्रमात सहभाग घे होऊन याचा लाभ घ्यावा असे आवाहन शेवटी राजेंद्र पाटील यांनी केले. हंसवाहिनी महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ मेघा पाटील म्हणाल्या, शालेय शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींमध्ये बदल होणे गरजेचे आहे. चांगले समाज निर्माण करण्यासाठी शिक्षक प्रयत्न करीत आहेत, पण चांगले नागरिक म्हणून आजचे विद्यार्थीच घडत असतात. यासाठी प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळ्या वक्त्यांचे व्याख्याने आयोजन करीत असतो. यातून चांगले समाज निर्माण व्हावे हाच आपला हेतू असल्याचे सांगितले. पत्रकार बैठकीस उपाध्यक्ष मनोजकुमार पाटील, हंसवाहिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ वंदना पाटील, संचालक शांतीनाथ लगारे, जयपाल हावले, धन्यकुमार पाटील, महादेव नेजे, अशोक अमनावर, महावीर रोड, डॉक्टर संजय पाटील, वसंत पुजार, जी व्ही हिरेमठ, शाळेचे मुख्याध्यापक ए ए धुळासावंत, आदिनाथ हावले यांच्यासह महिला मंडळाच्या सदस्या व शिक्षक उपस्थित होते. बोरगावहून एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
बोरगाव शिक्षण संघ, K S Patil high school, A B Patil primary school तसेच हंसवाहिनी महिला मंडळतर्फे आपल्याला आपलं स्वागत करतो.
दोन हजार साळा सा सोळापासून आपण संस्थेच्या वतीनं समाजाचं काहीतरी प्रबोधन व्हावं, समाजात परिवर्तन घडावं ह्या उद्देशानं दरवर्षी आम्ही एक प्रबोधनपर कार्यक्रम ठेवतो आहे. ह्यावर्षी आपल्याला वसंतराव हंकारे सर यांचा लाभ मिळालेला आहे. त्यांचं व्याख्यानमध्ये विषय घेतले त्यांनी आईबाप समजावून घेताना हा विषय आहे. तुम्ही पत्रकारांचं पण डिमांड होतं की बाबा हे सरांचं आपल्या बोरगावात पहिल्यांदा होतं आहे कार्यक्रम, आणि हे जे काही समाजमध्ये जे संस्कार सोडून जे काही विचित्र घडायला लागले हे परिवर्तन घडावं ह्यासाठी असले लेक्चर व्हायला पाहिजे. आमच्या संस्थेचे पदाधिकारी सगळ्यांचं पण इच्छा होतं, त्या हिशोबानं आम्ही वसंत हंकारे सरांचं लेक्चर ठेवलेलं आहे अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता. व्यवस्थित कार्यक्रम फार सुंदर होणार आहे. मी आता इचलकरंजीतनं येताना लोकं पण म्हणत होते आम्ही पण येणार आहे, किती वाजता टायमिंग आहे, हे आहे. हा प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा उद्देश म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे लेक्चर आहे हे पोचावं आणि त्याचा उपयोग आणि त्यांचे जे काही वाणी आहे त्यातनं परिवर्तन घडलं म्हणजे आम्ही जे काही कार्यक्रम ठेवलो आहे ते सार्थक झालं असं आम्हाला वाटतं आहे. त्याबद्दल आपण आला त्याबद्दल आम्ही दोन्ही शाळा व हंसवाहिनी महिला मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि हे कार्यक्रमाला जास्तीत जास्त पब्लिसिटी मिळावं हा एवढंच तुमच्याकडं इच्छा आहे. धन्यवाद.
प्रमाणे आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त यावर्षी लेक्चर ठेवलेलं आहे व हंकारेंचं. हजार विद्यार्थ्यातून शंभर किंवा कमीत कमी दहा विद्यार्थी सुधारले तरी या लेक्चरचं सार्थक झालं असं मला वाटतं आहे आणि सगळ्यांनी यासाठी हजर राहावं एवढी माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
ಈ ವರ್ಷವೂ ನಮ್ಮ ಕೆ ಎಸ್ ಪಾಟೀಲ್ ಹಾಗೂ ಎ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಕನ್ನಡ ಮಾಧ್ಯಮ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಮತ್ತು ಹಂಸವಾಹಿನಿ ಮಹಿಳಾ ಮಂಡಳಿಯವರ ಸಂಯುಕ್ತ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಸಲ ಒಂದು ಪ್ರಬೋಧನಕಾರಿ ಒಂದು ವ್ಯಾಖ್ಯಾನವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಕಾರಣ ಇಷ್ಟೇ, ಇವತ್ತಿನ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಾಗಲಿ ಯುವ ಪೀಳಿಗೆ ಆಗಲಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮರೆತು ಬೇರೆ ಒಂದು ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಹೊರಟಿದ್ದಾರೆ. ಆ ಸನ್ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಆ ಸಂಸ್ಕೃತಿ, ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿ, ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕಾರ, ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ನೈತಿಕ ಮೌಲ್ಯಗಳು, ಇವುಗಳನ್ನು ಮೊದಲು ನಾವು ಅಳವಡಿಸ್ಕೊಂಡು ಮುಂದೆ ಹೋದ್ರೆ ವೈಯಕ್ತಿಕ ಜೀವನ ನಮ್ದು ಬಹಳಷ್ಟು ಉಜ್ವಲ ಆಗ್ತದೆ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವು ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರು ಪರಿವರ್ತನೆ ಮಾಡಿದ್ರು ಕೂಡ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಆ ಕಾರಣದಲ್ಲಿ ಒಂದು ಭಾವನಾತ್ಮಕವಾದಂತಹ ತಂದೆ ತಾಯಿ ಅವರ ಮಹತ್ವ, ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಅವರ ಕಾರ್ಯಗಳೇನು, ಆ ಒಂದು ಭಾವನಾತ್ಮಕವಾದಂತಹ ಪರಿವರ್ತನೆ ಮಕ್ಕಳ ಮೇಲೆ ಆಗ್ತದ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಮ್ಮ ಕೆ ಎಸ್ ಪಾಟೀಲ್ ಪ್ರೌಢಶಾಲೆಯ ಸಭಾಂಗಣದಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ತಾವ್ಯಾರೂ ಇದನ್ನು ಮಿಸ್ ಮಾಡ್ಕೋಬಾರ್ದು. ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಪಾಲಕರು, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಭಾವಿಸ್ಕೊಂಡು ಇದನ್ನು ಸದುಪಯೋಗ ಪಡ್ಕೊಳ್ಳ್ರಿ ಮತ್ತು ಒಂದು ಮನ ಪರಿವರ್ತನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಮಕ್ಕಳು ಅಂತ ಆಶಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಮಸ್ಕಾರ ಹೇಳ್ತಾ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.